ठरलं तर मग या मालिकेच्या 18 डिसेंबरच्या भागामध्ये अर्जुन सांगतोय, वा बायको वा, तुझे डोळे म्हणजे एक्सरे मशीन आहेत, एक्सरे मशीन. काय करायचं काय यांचं? असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगते, घरामधला पसारा बघण्यासाठी एक्सरे मशीनची अजिबात गरज पडत नाही आहे, पण हा पसारा उरकल्याशिवाय अजिबात झोपायचं नाही आहे. अर्जुन आता टंगळमंगळ करतोय किंवा उद्या करू असं म्हणतोय, पण सायली मात्र आता हा पसारा उरकल्याशिवाय झोपायचंच नाहीये असं ठामपणे सांगते. आणि त्यानंतर अर्जुनचा नाईलाज होतो, तो पटकन उठतो, फटाफट सगळा पसारा उरकतो आणि त्यानंतर तो सांगतो, झालं तुझं समाधान झालं, आता मी तरी झोपू का? असं म्हणत तो आता पुन्हा एकदा सायलीच्या बाजूला येऊन बसतो. सायली म्हणते, हो, मला खरं तर सांगू का, सुमन काकूंना येताना काही बोलायचं होतं किंवा त्यांना फोन करायचा होता की त्या आपण आलो ना तेव्हा जराशा उदास वाटल्या होत्या मला आणि म्हणून मला त्यांना फोनवरती बोलायचं होतं, पण बोलणं आता खूप उशीर झाला असेल आणि त्यामुळे मला काही त्यांच्याशी बोलता नाही आलं. खूप अपसेट वाटल्या हो त्या मला. का अपसेट असतील त्या? त्यावरती अर्जुन म्हणतो, नको तू इतकं टेन्शन घेऊ. अगं सुमन काकू अपसेट असेल कारण खरं तर तिला ना म्हणजे हे सगळं अपघात झाला आहे, हल्ला झाला, कुणीतरी जीवघेणा हल्ला करते, या सगळ्या गोष्टींच्याबद्दल आता वाईट वाटत असेल किंवा या सगळ्या गोष्टींच्याबद्दल ती विचार करत असेल ना, म्हणून कदाचित तिला आता वाईट वाटत असेल किंवा ती डिस्टर्ब असेल. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, असेल कदाचित, पण मला बोलले असतं ना त्यांच्याशी तर चेन पडली असती. बघूया उद्या वगैरे जर का कॉल करता आला ना तर मी त्यांना कॉल नक्कीच करेन, असं म्हणत ती आता बोलत आहे. आणि त्यानंतर मग आता इकडे दोघांचं डिस्कशन चालू आहे की आपण खरं तर बाबूला तिकडे सोडून आलोय खरं तुळजापुरामध्ये, पण आता बाबूच्याच ह्याच्याने आपल्याला बाकी सगळं समजेल किंवा तो ट्रक ड्रायव्हर कोण होता, त्या ट्रक ड्रायव्हरने बाबूचा म्हणजे ट्रक ड्रायव्हर बाबू असला तरी त्याचा मालक कोण होता, अनेक गोष्टी आहेत ज्या बाबूच्या मदतीने आपल्याला सुटतील. इकडे तोपर्यंत नागराज कसाबसा महिपतच्या तावडीतून सुटलाय आणि त्यानंतर मग आता इकडे प्रियाला कॉल करतोय. त्या महिपतने गळा दाबल्यामुळे त्याचा आता आवाज टोटली बसलेला आहे आणि त्याच वेळेला तो प्रियाला कॉल करून सांगतोय, महिपतने उलटाच गेम केला ना मला, माझा गळा आवळलाय, मान माझी दुखायला लागली, त्या नीट बोलता पण येत नाहीये आणि त्याचा आवाज टोटली बसलेला आहे. त्यावरती प्रिया म्हणते, काय चाललंय काय तुमच्या आवाजाचं झालंय तरी काय? यावरती तो म्हणतो, महिपतने माझा गळा आवळला इथे तुला काय सांगू, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे महिपतचा मोबाईल गायब आहे, आपल्याला महिपतचा मोबाईल भेटला पाहिजे, कळतंय का तुला? यावरती प्रिया म्हणते, तुम्ही टेन्शन घेऊ नका, बघू आपण त्या मोबाईलचं काय करायचं ते, तुम्ही जरा शांत बसा, कारण कसं आहे ना, तो मोबाईल इतका महत्त्वाचा नाही आहे जितका तुमचा जीव. तुम्ही पहिले शांतपणे घरी या बरं. हे बघा, मोबाईल आपल्याला काहीही करून शोधता येईल. प्रिया आता मोठा गेम करते, ती नागराजला तर सांगतीये की मोबाईलचं तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, पण प्रेक्षकांनो मोबाईल हा प्रियाकडे आहे हे तिने कुणालाच सांगितलेलं नाहीये. प्रिया आता मोबाईल घेऊन तिच्याकडे बसलेली आहे आणि ती नागराजला सांगते की ठीक आहे, मोबाईल नाही सापडला तर काय होतंय, इतकं काही नाही आहे, असं म्हणत तिने आता उलटाच गेम केलाय. त्यावर ते नागराज म्हणतो ठीक आहे, मी आत्ता सध्या घरी जातो, पण त्यानंतर तुला यायला लागणार आहे बरं का इकडे महिपतची पाठीराखण करायला. यावरती ती म्हणते जसा मला वेळ मिळेल ना तशी मी नक्की येते, असं म्हणत प्रिया आता आपल्या हातातला मोबाईल काढते. मोबाईल काढून ती म्हणते नाग्या, तुला आता बरोबर नागोबा मी धडा शिकवणार आहे. ती महत्त्वाची वस्तू म्हणजे महिपतचा फोन हा माझ्याकडे आहे हे तुला कधीच कळणार नाही. ज्या वेळेला त्याचा उपयोग करायचा आहे ना त्यावेळेला मी त्याचा उपयोग कसा करेन ना ते तुला कळणार पण नाही, असं म्हणत प्रेक्षकांनो प्रिया आता तो मोबाईल आपल्या हातात घेते आणि त्यानंतर महिपतच्या मोबाईलमध्ये असलेले नंबर, असलेला काही पुरावा हे सगळं ती पाहती आहे. त्याच्या प्रियाला भेटणार आहे ते म्हणजे साक्षी जिवंत असल्याचा पुरावा. इकडे तोपर्यंत आता अर्जुन विचार करतोय काहीतरी केसच्या संदर्भात म्हणा किंवा काहीतरी त्याच्या डोक्यामध्ये विचार चालू आहेत. तितक्यात सायली काहीतरी त्याला बोलतीये पण त्याचं काही लक्ष नाही आहे. मग सायली चिडते आणि काय चाललंय तुमचं, शुंभासारखे इकडे उभे राहून काय करताय, मला बरीच कामं आहेत, मला आटपायचं आहे, तुमचं काय चाललंय, तुम्ही काय करताय इकडे, असं म्हणत ती आता आटपा पटापट चला वा बाजूला आणि पुढची कामं करायची आहेत ना, असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो नाही अगं ऐक तरी, मला आता काही गोष्टी डोक्यामध्ये आलेल्या आहेत. तर ती तो सांगायला लागतो मला काय वाटतं माहिती आहे का, मी काल रात्री म्हटल्याप्रमाणे आपण ना बाबूला इकडे बोलवून घेतलं पाहिजे, कारण कसं आहे ना बाबू हा एकमेव तिथला I witness आहे आणि तो जर का इकडे आला ना तर आणि तरच आपल्याला काहीतरी म्हणजे क्लू सापडेल किंवा आपल्याला या सगळ्यामध्ये काहीतरी हे सापडेल, पुरावा सापडेल. आणि म्हणूनच मला वाटते आपण बघूया, आधी सिनियरसोबत बोलूया. त्यानंतर आता इकडे रविराजांना तो फोन लावतो. रविराज म्हणतात अरे बोल काय झालं. यावरती अर्जुन म्हणतो मला काय वाटतं माहिती आहे का, आपण काल जे काही बोललो ना त्या केसच्या संदर्भात, ज्या ज्या केसमध्ये तू आता त्यावेळेला गुंडांना अटक केली होतीस किंवा ज्या ज्या केसमध्ये तू आता इन्व्हॉल्व्ह होतास काही वर्षांपूर्वी, तर मला वाटतं तू सावंतांना फोन करून सगळे डिटेल विचारून घे, सावंत काय म्हणतात बघ, किंवा सावंतांना याच्याबद्दल फार काही माहिती आहे का बघ, असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज म्हणतात हो तू चिंता करू नको, मी आजच्या आज सावंतांना भेटतोय आणि सावंतांना भेटून आता मी पुढचं प्लॅनिंग करतोय, तू नको चिंता करूस, असं म्हटल्यावरती सावंत जे काही बोलतील त्या सगळ्या गोष्टी तुला मी कळवेन असं आता ते म्हणायला लागते. त्यानंतर लगेचच आता इकडे अर्जुन फोन ठेवतो आणि तो म्हणतो ठीक आहे, आपण जर का महिपतला इकडे बोलवलं ना तर त्याच्या सुरक्षेची जबाबदारी आपल्याला घेतली पाहिजे, बघूया त्याच्या सुरक्षेची जबाबदारी घेण्यासाठी आपल्याला काय करता येते. आता अर्जुनचं अजिबात लक्ष, सायलीचं अजिबात लक्ष नाही आहे. मग अर्जुन चिडतो, काय चाललंय तुझं, शोंबासारखं इकडे आपली बसून राहिलेली आहेस आणि माझी पण कामं सगळी खोळंबलेली आहेत, मला इथलं सगळं आटपून खाली रांगोळी, जे सायली वाक्य बोललेली आहे तेच वाक्य अर्जुन आता पुन्हा रिपीट करायला लागतो आणि सायलीच्याच या बोलण्यामध्ये तो आता अडकून जातो. आणि त्यानंतर सायली म्हणते, काय तुम्हाला रांगोळी काढायची आहे? त्यावरती तो म्हणतो, नाही, मला आता आंघोळीला जायचं आहे. अर्जुन आता प्रेक्षकांनो आंघोळीला निघून गेलेला आहे आणि त्यानंतर इकडे तोपर्यंत सायली रांगोळी काढतीये. सायली रांगोळी काढत असताना प्रिया आता बॅग वगैरे घेऊन बाहेर चाललेली आहे आणि सायलीने तिला पाहिलेलं आहे. ही इतक्या रात्री म्हणजे इतक्या सकाळी सकाळी चालली तरी कुठे, असा सायली विचार करते. इकडे तोपर्यंत आता म्हणजे सचिन आलेला आहे अस्मिताकडे, तो चाललेला आहे साक्षीला भेटायला. त्याआधी जरा लाडीगुडी लावूया अस्मिताला किंवा अस्मिताला जरा मनवूया या कारणासाठी तो आता तिच्याकडे आलेला आहे. ज्या वेळेला तो तिच्याकडे आलाय आणि त्यावेळेला तो आता विचार करतोय, नाही नाही, मला अस्मिताला जरा गोड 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 बोलून आता घोळात घेतलं पाहिजे. मग तो अस्मिताकडे येतो आणि अस्मिता, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे असं म्हणायला लागतो. अस्मिता म्हणते, बोल ना. यावरती तो म्हणतो, मी काय करतोय माहिती आहे का, आज माझी खरं तर महत्त्वाची मीटिंग आहे, पण मी ती कॅन्सल करतोय, तुझ्यासाठी ती कॅन्सल करतोय. यावरती अस्मिता म्हणते, अरे माझ्यासाठी? यावरती तो म्हणतो, मग काय, माझ्यासाठी दुसरं काही महत्त्वाचं नाही आहे तुझ्यापेक्षा, म्हणजे तू जर का माझ्या आयुष्यामध्ये असशील तर मला दुसरं कोणाची काय गरज आहे. ठीक आहे, म्हणजे आता मी तुझ्याशी वागलो कसं, पण आता मी काय करतो माहिती आहे का, आजची माझी मीटिंगच कॅन्सल करून टाकतो. यावरती लगेचच ती म्हणते, माझ्यासाठी तू तुझी मीटिंग कॅन्सल करणार आहेस? यावरती तो सांगतो, मग काय, अगं मी तर तुझ्यासाठी मीटिंग कॅन्सल काय, मी तर तुझ्यासाठी जॉब पण बदलायला तयार आहे. म्हणजे खरं सांगू का तर आता मी ठरवलं आहे की ठीक आहे कमी पैसे मिळतील, ठीक आहे थोडं कमी हे होईल, पण काहीच हरकत नाही आहे. आपण काय करायचं आहे माहिती आहे का, मी तुझ्यासोबत म्हणजे राहण्यासाठी मी सगळे हे कॅन्सल करू शकतो. असं म्हटल्यावर ती अस्मिता म्हणते, चल तू आधी ब्रेकफास्ट करून घे, एवढं सगळं कॅन्सल वगैरे करायची काही गरज नाही आहे. आता थोड्याशा गोड बोलण्याने बायका पिघळतात, तशीच बिचारी अस्मिता आपल्या नवऱ्याच्या गोड बोलण्याने पिघळते आणि तो सांगायला लागतो, तुला माझ्यावरती संशय आहे ना, पण तसं काहीच नाही आहे, तू उगाचच माझ्यावरती संशय घेते आहेस. हे बघ, मी तुझ्याशिवाय इतर कोणत्या मुलीसोबत वाकड्या नजरेने पाहूसुद्धा शकत नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच ती सांगते, बरं ठीक आहे, बसला माझा विश्वास, चल आपण खाली ब्रेकफास्ट करायला जाऊया. अस्मिता लगेच पाघळलेली आहे आणि सचिन त्याचा फायदा घेतोय. तो म्हणतोय, हो मी काम तर सोडणार आहे, पण आत्ता माझी पनवेलमध्येच एक मीटिंग आहे, ती करून येऊ की ती पण मी इथेच कॅन्सल करू? अस्मिता म्हणते, नाही, तू जा, तुझं काम कर. अस्मिता एवढ्याशा ह्याने खूप खुश होते. तोपर्यंत सगळे खाली डायनिंग टेबलवरती आलेले आहेत आणि त्यानंतर एक एक करत सगळेच जण डायनिंग टेबलवरती बसलेले आहेत. तोपर्यंत मग आता अस्मिता म्हणते, चला चला सगळ्यांनी एकत्र ब्रेकफास्ट करायचा आहे आणि सचिन तू ब्रेकफास्ट केल्याशिवाय बिलकुल जायचं नाहीये बरं का. सचिन म्हणतो, माझी काय हिंमत, तू आता अस्मिता बोललीस की जाऊ नका तर मी कसं जाणार आहे? मी बिलकुल जाणार नाही आहे, तू चिंताच करू नको, असं म्हणत तो अस्मिताला बोलत आहे. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता नागराजचा गळा टोटली खराब झालेला आहे आणि नागराज आता विचार करतोय की काय करू काय करू. त्यात तो सुमनला सांगतोय जरा आलं टाकून गरम गरम चहा करून आण माझ्यासाठी. त्यावरती सुमन म्हणते काय झालं तुमच्या घशाला? यावरती तो म्हणतो झालंय काहीतरी, तुला काय करायचं, थंडीमुळे बसलाय, तू मला ताबडतोब आत्ताच्या आत्ता आणून दे बरं आलं टाकून चहा. तितक्यात ती सांगते मला एक गोष्ट सांगाल का की तुमची आणि महिपतची मैत्री आता किती वर्षाची आहे ते? यावरती तो विचार करतो काय चाललंय काय हिचं, म्हणजे आता ही काय मला उलट उत्तर विचारणार का? तिकडे तो महिपत, तिकडे तो दादा आणि आता ही पण डोक्यावरती बसणार. त्यावरती तो म्हणतो तुला काय करायचं आहे? यावरती ती म्हणते मला विचारायचं आहे की ही तुमची मैत्री काय 22-25 वर्षापूर्वीची आहे का? म्हणजे तिला काढून घ्यायचं असतं की अपघाताच्या वेळेला जो काही घातपात करण्यात आला त्याच्यामध्ये याचा काही हात आहे का? यावरती तो म्हणतो जा मला चहा आणून दे आणि जास्त बडबड करू नकोस, असं म्हणत तो विचार करतो उठसूट जो पण उठ माझ्या डोक्यावरती बसून मला प्रश्न विचारणार, ते काही नाहीये. लवकरच हिला जर का ठेचली नाही ना तर आता हिचे हे जास्त वाढतील असा तो विचार करतोय. प्रेक्षकांनो, हे सगळं चालू असताना तो सांगतोय तू जास्तच बोलतीयस बरं, मला असं वाटतंय ना तुझे हे जास्त प्रताप चाललेत आणि माझी चौकशी करशील, माझी उलट चौकशी करशील, असं म्हणत तो डायरेक्ट तिचा आता हात पिरगळतोय, तिला मारतोय, तिची आता मारहाण करतोय आणि जोर जबरदस्ती करून तिला धमक्या देतोय, माझ्या फंद्यात पडू नको असं म्हणत तो तिला चला जास्तच फटकारतोय. इकडे आता सगळेच जण डायनिंग टेबलवरती बसलेले आहेत आणि त्यावेळेला अस्मिता आता सचिनने माफी वगैरे मागितल्यामुळे खूपच खुश झालेली आहे. आणि त्याच वेळेला आता इकडे सायली सांगते की काय माहिती आहे का, आपण ना बेसनचे लाडू करूया. अस्मिताताईंना बेसनचे लाडू आवडतात ना, त्याच कारणासाठी बेसनचे लाडू करू. बेसनचे लाडू करू म्हटल्यावर ती अस्मिता म्हणते सायली तू ज्या वेळेला बेसनचे लाडू बोललीस ना त्यावेळेला बाळाने पोटात लात मारली. सायली खूपच खुश होते, बघू बघू अस्मिताताई, आणि ती उठते आणि त्यानंतर अस्मिताच्या पोटाला हात लावते आणि बाळा तुला बेसनचे लाडू खायचे आहेत का असं म्हटल्यावर ती पुन्हा बाळ लात मारते, म्हणते अय्या खरंच बाळाने लात मारली. सायली आता खूपच एक्सायटेड आहे आणि त्यानंतर ती विचार करते अस्मिताई काळजीच करू नका, बेसनचे लाडू झटपट तयार करते मी. त्यावरती मग आता प्रताप म्हणतो अस्मिता तुझं हे पोरगं आहे ना हे खूप द्वाड असणार आहे बरं का, म्हणजे आता इतकं त्याचं आत्तापासून इतकी त्याची हे चालले ना तर ते तुझ्यासारखं द्वाड होणार आहे. यावरती अर्जुन म्हणतो मग काय, जशी आई तशी मूल नाही का, असं म्हणत थट्टा मस्करी चालू आहे. इकडे तोपर्यंत आलेली आहे प्रतिमा आणि प्रतिमा म्हणते हे काय भाऊजी, म्हणजे काल तुम्हाला सांगण्यात आलं होतं ना की तुम्ही कुठेही जाऊ नका, हे तुम्हाला म्हटले होते ना, आणि त्यांचा शब्द डावलून तुम्ही पुन्हा एकदा गेलेले आहात ना.
तर त्यांनी तुम्हाला निरोप दिलेला आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे जरा गडबडलेला आहे तो म्हणजे नागराज. निरोप काय निरोप दिलाय? यावरती लगेचच सांगायला लागते प्रतिमा, त्यांनी तुम्हाला सांगितलंय की जर का याच्यापुढे तुम्ही असे रात्री अपरात्री बाहेर गेलात ना तर त्यांना आवडणार नाहीये एक. आणि दुसरं म्हणजे मुळातच तुम्ही जर का रात्री अपरात्री अशा पद्धतीने बाहेर गेलात आणि हे जर का ह्यांना कळलं तर त्यांनी एकच गोष्ट सांगितले, एक म्हणजे रात्री अपरात्री बाहेर जायचं नाही आणि दुसरं म्हणजे आता त्यांनी सांगितलंय जर का गेलात ना तर आता परत यायचं नाही. असं म्हणत तिने आता ताबडतोब त्याला चांगलीच धमकी दिलेली आहे रविराजांचं नाव सांगत. आणि तो विचार करतो, अरे देवा, म्हणजे आता ही पण आली का अर्ध्या मेंदूची बाई माझ्या डोक्यावरती बसण्यासाठी, आता ही मला उपदेश देणार का? असं म्हणत प्रेक्षकांनो तो आता चांगलाच गडबडलेला आहे आणि तो विचार करतोय. इकडे तोपर्यंत अश्विन खाली आलेला आहे आणि तन्वी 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 असा तो आवाज देतोय. पण ज्या वेळेला तो तन्वी असा आवाज देतोय त्यावेळेला तन्वी कुठेच नाही आहे. आणि मग आता सायली सांगायला लागते, अश्विन भाऊजी अहो तुम्ही तन्वीला शोधताय का? खरं तर काय झालंय माहिती आहे का, म्हणजे आता ज्या वेळेला मी रांगोळी काढत होते ना तेव्हा ती काहीतरी बॅग वगैरे घेऊन तिकडून बाहेर पडली होती. तर मला काय वाटलं माहिती आहे का की तुम्हाला माहिती असेल की ती कुठे गेलेली आहे ते, बघा तुम्ही. असं म्हटल्यावरती मग आता तो विचार करतो, मी आता तन्वीला कॉल करून बघतो. आणि म्हणून तो प्रियाला कॉल करण्यासाठी आपला मोबाईल काढतोय. आधी तर प्रिया कॉल उचलत नाहीये प्रेक्षकांनो, आणि त्यानंतर मग आता प्रिया कॉल उचलते. तोपर्यंत हे सगळं चालू असताना प्रिया कॉल उचलते आणि अर्जुन सायली त्याच वेळेला बाहेर पडायला निघालेले आहेत आणि नेमके ते अश्विनच्या जवळ आहेत. ज्या वेळेला ते अश्विनच्या जवळ आहेत, अश्विनचा फोन आता लागलेला आहे तो म्हणजे प्रियाला. ज्या वेळेला अश्विनचा फोन लागलाय आणि त्यावेळेला तो म्हणतो, काय ग तन्वी कुठे आहेस तू? असं म्हटल्यावरती आता याचा फोन स्पीकरवरती आहे. स्पीकरवरती फोन असल्यामुळे प्रिया सांगते, काही नाही, मी एका मैत्रिणीकडे आलेले आहे. यावरती तो म्हणतो, कोणत्या मैत्रिणीकडे? आणि तितक्यात मागून महिपतचा आवाज आलाय प्रेक्षकांनो, महिपतचा आवाज आलाय. आणि मागून महिपतचा आवाज आल्यावरती तो म्हणतो, कुणाचा आवाज आहे? आत्ता आत्ता कुणाचा आवाज आला? यावरती ती सांगायला लागते, आवाज ना, आवाज माझ्या मैत्रिणीचा. आणि त्यावेळेला सायली अर्जुन बाजूलाच उभे आहेत आणि ते थोडंसं काहीतरी विचार करायला लागलेत, कुणाचा होता हा आवाज? पण त्यावेळेला अश्विन फोनवरती बोलतोय, तिकडे थांबणं म्हणजे ते चुकीचं वाटेल. अश्विन तोपर्यंत चिडून आता बाहेर गेलेला आहे आणि ह्या दोघं जण बाहेर जायला निघालेले आहेत. नेमकं प्रियाचं काय चाललंय हे काही कळायला मार्ग नाहीये. आणि अर्जुन आता सांगतोय, मम्मा मी जरा बाहेर जाऊन येतोय. दोघं जण बाहेर आले तोपर्यंत आता इकडे सांगत आहे महिपत, काय ग तुझी मैत्रीण का? तुझ्या मैत्रीण आहे म्हणून सांगितलंस का? पण ज्या वेळेला तुझं भांडं फुटेल ना त्यावेळेला काही काही म्हणून राहणार नाहीये. इकडे तोपर्यंत अर्जुन आणि सायली बाहेर आलेत आणि त्यावरती सायली म्हणते, प्रियाचं हे वागणं तर मला काही कळतच नाहीये. म्हणजे ती अश्विन भाऊजींना किती त्रास देतेय, त्यांना किती धोका देतेय, मला खरंच कळत नाहीये तिचं काय चाललंय ते. यावरती अर्जुन म्हणतो, हो ते तर आहेच. आणि त्यावरती सायली म्हणते, मी एक गोष्ट सांगू का? आत्ता मी नोटीस केलं की प्रिया आता फोनवरती बोलत होती ना, ती कुणाशी फोनवरती बोलत होती? म्हणजे तिच्या मागून कुणाचा आवाज आला? असं म्हणत प्रेक्षकांनो सायलीला संशय आलाय की मागे महिपत होता का? इकडे तोपर्यंत अर्जुनने फोन करून आता मात्र बाबूला तर बोलवून घेतलेलं आहे आणि पुढचं प्लॅनिंग सुद्धा केलेलं आहे. प्रिया इकडे आलेली आहे महिपतच्या इथे आणि महिपत तिला काहीतरी बोलतोय. त्यावेळेला ती म्हणते महिपतला, तू मला काय धमकी देणार? तुझे सगळे कच्चे चिठ्ठे माझ्याकडे आहेत, साक्षी जिवंत आहे ना? असं म्हणत तिने महिपतला उलटा ब्लेम केलाय. इकडे तोपर्यंत अर्जुनने बोलवलेलं आहे ते म्हणजे बाबूला आणि बाबूला इत्यंभूत माहिती घेऊन त्या रात्री नक्की काय काय झालं, कसं कसं झालं याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.